ठाणे शहरातील जय भवानी नगर वागळे इस्टेट परिसरातील स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यानाचं सुशोभीकरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला वागळे इस्टेट परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकना एकता भोईर तसंच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील विकास कामांमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांचा प्रभाव आजही कायम असल्याचं सांगितलं. ठाणे हे धर्मवीरांच्या कार्यामुळे शिवसेनेचा गड म्हणून ओळखला जातो. शहरातील प्रत्येक भागात सुविधा निर्माण करून नागरिकांना चांगलं वातावरण मिळावं हेच आमचं ध्येय आहे, असंही ते म्हणाले. माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या उद्यानाचं सुशोभीकरण पूर्णत्वास गेलंय. उद्यानात महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम, लहान मुलांसाठी विविध आकर्षक खेळणी, नागरिकांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणारा आरो प्लांट तसंच भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आलंय. स्थानिक नागरिकांच्या सोयीसाठी हिरवाईनं नटलेलं हे उद्यान नव्या ठाण्याचं आकर्षण ठरणार असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या उद्घाटनानं परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. शिवसेनेच्या वतीनं उपस्थित नागरिकांना दिवाळीची खास भेट देण्यात आली.